अनियमित मासिक पाळीची कारणे. काही स्त्रियांच्या कुटुंबांमध्ये अनुवंशिक मासिक पाळीच्या समस्या असतात, त्यामुळे त्यांची मासिक पाळी अनियमित राहते. गर्भनिरोधक गोळ्यांचा अतिवापर किंवा त्या बंद केल्याने मासिक पाळीवर परिणाम होऊ शकतो. इन्फेक्शन, इतर आजार किंवा गर्भाशयाचे विकार हे सुद्धा अनियमित मासिक पाळीचे कारण बनू शकते. काही औषधे किंवा रक्त पातळ करणारे घटक मासिक पाळीवर परिणाम करू शकतात. चिंता, नैराश्य किंवा इतर मानसिक त्रासामुळे मासिक पाळीवर परिणाम दिसून येतो. शरीरात कॉर्टिसोल हार्मोनची पातळी जास्त ताण घेतल्यामुळे वाढते, त्यामुळे मासिक पाळी अनियमित होते. वेळेतील बदल किंवा जास्त प्रवास केल्याने देखील मासिक पाळी अनियमित होते. शरीरात पोषक तत्वांची कमतरता आणि चुकीचा आहार अनियमित मासिक पाळीला कारणीभूत ठरतो. शारीरिक व्यायाम जास्त केल्याने मासिक पाळी वेळेवर येत नाही. वजन अचानक वाढल्यास किंवा कमी झाल्यास हार्मोन्सच्या पातळीत बदल होऊन मासिक पाळी अनियमित होऊ लागते. स्तनपान, रजोनिवृत्ती, जीवनशैलीतील बदल किंवा काही औषधांमुळे देखील हार्मोन्समध्ये बदल होऊन मासिक पाळी अनियमित होऊ शकते. शरीरातील थायरॉईड ग्रंथी व्यवस्थित काम करत नसतील तर मासिक पाळी अनियमित होते. गरजेपेक्षा जास्त झोप घेतल्यास मेंदूतील हार्मोन्सचे नैसर्गिक चक्र बिघडून एस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉनचा बॅलन्स बिघडून मासिक पाळी अनियमित होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर करा. तसेच Inspire Marathi Corner या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.